वेतोबा कोण आहे?
होय.
मी कोणी सामान्य नव्हे, मी एक शिवगण आहे, मी एक रुद्र होतो.
हा.
कारण ज्यावेळी मरुदगणातला राजा म्हणून मी देवलोकी वावरत होतो त्यावेळी माझ्या मनात अहंकार निर्माण झाला आणि माझ्या मनात अहंकार झालाय शिवशंकरानं जाणीलं हे दैवी तत्व वाया जाऊ नये आणि म्हणून एक दिवस यमधर्म आणि माझ्यात घनघोर असं युद्ध झालं आणि त्या युद्ध प्रसंगी देव शिवशंकर प्रगट झाले.
हा. हा देवा. हा.
आम्हा दोघांवरही प्रसन्न झाले. प्रसन्न होऊन यमधर्मानं यमदंड दिला आणि मला उत्तराधिकारी केलं.
हा.
याचं कारण उत्तराधिकारी केल्यामुळं या वेतोबाचं मुख हे उत्तर दिशेकडे आहे आणि माझी पाठ ही दक्षिणेकडे आहे.
हा. देवा, अशा तऱ्हेनं देवा तुझी महती तू पटवून देतोय, पण तरी सुद्धा देवा माझी अजून एक समस्या आहे. देवा, तुझ्या हाती असणारी ही काठी, हा दंडुका देवा काय आहे?
ही सामान्य नव्हे, याला काशीदंड म्हणतात.
काठी दंड
एवढंच नव्हे तर याला पलाशदंडही म्हणून ओळखलं जात आहे. याचं कारण माझ्या हाती असणारी काठी ही पळसाच्या झाडाची काठी आहे, म्हणून याला पलाशदंड म्हटलं गेलं.
काय कारण? हा. मग देवा, याच्यावर जे घुंगरू आहे हे सातच काय?
हे सात याला कारण ही साताची मर्यादा आहे.
काय कारण? हा.
सात समुद्र सात स्वर्ग ही मर्यादा या कलियुगात का माहीत आहे का?
का?
या वेतोबाला ही मर्यादा आहे. मी फक्त सात दिशेला जाऊ शकतोय, आठव्या दिशेला मी जाऊ शकत नाही.
हा.
म्हणून या कलियुगाच्या ठिकाणी माझं मुखकमल म्हणजे माझा पुढा उत्तरेकडे आहे, माझी पाठ दक्षिणेला. याचं कारणच मी दक्षिण दिशेला कधीच जाऊ शकत नाहीये.
देवा, अजूनही माझी लहानशी समस्या आहे.
कोणते
देवा, तुझ्या स्कंदी घोंगडी आहे, हिचं महत्व काय?
ही घोंगडी कोणाची?
कुणाची आहे?
शिवशंकर आणि पार्वती माता यांची कैलास पर्वती बसण्याची घोंगडी.
मग देवा तुझ्याजवळ कशी काय?
कारण या कलियुगात या विश्वासाठी मी वावरत असताना हाती काठी स्कंदी घोंगडी घेऊन भक्तांच्या रक्षणासाठी भ्रमंतीसाठी ही देवताने मला दिली गेली.
हा. हा. हा.
एवढंच नव्हे तर या कलियुगात असणारे वेताळ ही सुद्धा माझीच स्वरूप आहे आणि त्या वेताळांना सुद्धा महत्व आहे.
तर देवा,
आणि महत्व कोणी दिलं?
कुणी दिलं?
तर एक दिवस मच्छिंद्रनाथ आणि वेताळ याचं घनघोर युद्ध झालं आणि त्यावेळी युद्ध चालू असताना सातही वेताळ समोर प्रगट झाले.
हा. हा.
मच्छिंद्रनाथानं जाणीलं हे सात वेताळ म्हणजे कोणतं?
हा.
ते सात रुद्र. आणि ते कोणते?
कोणते?
हे सात वेताळ अग्निवेताळ, नग्नवेताळ, प्रलय वेताळ, भूत वेताळ, प्रेत वेताळ, पिशाच वेताळ आणि या सात वेताळांच्या ज्यावेळी समोर राहिले त्यावेळी मच्छिंद्रनाथानं त्यांना वरदान दिलं.
हा. हा.
ते कोणतं?
कोणतं?
या कलियुगाच्या ठिकाणी जो भाविक भक्तजन तुम्हाला नैवेद्य म्हणून वड्या अर्पण करेल, त्यामध्ये पंचपक्वानाचा नैवेद्य वेताळांना जो अर्पण करेल, अशा भक्ताच्या जीवनात भूत प्रेत पिशाच बाधा कधीही त्यांच्या वाटेला येणार नाही.
हा. हा.
त्याचबरोबर या कलियुगात या वेतोबाचे जे जे उपासक आहेत, जे जे माझे भक्त आहेत, त्या भक्ताच्या जीवनात यमधर्म किंवा यमदंड कधी काही करू शकत नाही.
हा. हा.
पण त्यालाही एक वेळ आहे.
हा.
मध्यरात्र मी मंदिरात नसेल किंवा कुणाच्या घरी नसेल, फिरतीसाठी म्हणजे भ्रमंतीला ज्यावेळी मी बाहेर पडेल, ही संधी मात्र माझ्या भक्ताच्या जीवनात यमधर्म साधू शकतोय.
तर हा.
आणि याच वेतोबाला माझे भाविक भक्तजन माझ्या मंदिरात मला नैवेद्य म्हणून साखर ठेवतील, केळी ठेवली जातील, केळ्याचे घडही ठेवले जातील आणि तो भाविक भक्तजन माझ्या दर्शनासाठी येईल, त्या भक्ताच्या इच्छा हा देव वेतोबा पूर्ण करणार आहे.
हा. देवा, अजूनही माझा लहानसा प्रश्न आहे देवा.
कोणता?
देवा, तुझ्या पायी या भल्या मोठ्या पादुका आहे, याचं महत्व काय?
कारण माझ्या पायी असणाऱ्या या पादुका देवतानं मला दिलेलं ते एक बक्षीस आहे.
हा. बक्षीस?
आणि हे केव्हा दिलं?
केव्हा?
एक दिवस शनिदेव आणि माझी भेट झाली आणि ज्यावेळी भेट झाली त्यावेळी आम्हा दोघात वादांग झाला आणि ते कशावरून तर श्रेष्ठ कोण यावरून आमच्यात भांडण झालं.
हा. हा. हा.
त्यावेळी शनिदेवतेनं प्रत्येकाच्या साडेसातीत जाऊन आपलं महत्व पटविलं आणि आपण श्रेष्ठ हे पटविण्याचं कार्य केलं.
हा.
त्याच वेळी या विश्वाचा राखणदार म्हणून मी ज्यावेळी माझं महत्व सांगितलं त्यावेळी देवतांनी प्रसन्न होऊन या ज्या पादुका मला बहाल केल्या त्या कुणाच्याही माहिती आहे कशाच्या?
हा. कोणाच्या आणि कशाच्या आहे?
व्याघ्र म्हणजे वाघाच्या चामड्याच्या या पादुका आहेत आणि याचं महत्व कलियुगात सुद्धा चंद्र सूर्य असेपर्यंत राहणार.
काय? ते कसं काय?
कारण ज्यावेळी या कलियुगात माझे भक्तजन माझ्या मूर्ती समोर राहून किंवा माझ्या इच्छेसाठी पूर्ण करण्यासाठी ज्यावेळी मी तत्पर होणार त्यावेळी नवस बोलतील की देवा, तू जर आमची इच्छा पूर्ण केलीस तर तुला मी अशी चामड्याची वाहनं वाहू आणि ते नवस या कलियुगात फेडण्याचं कार्य करणार.
हा. हा. हा.
कलियुगात हा देव मूर्ती नसेल, पण मूर्तिरूपानं जरी असलो तरी भक्तांनी माझ्यासाठी जे नवस पूर्ण केले असतील त्या पादुका मी माझ्या पायी घालून या कलियुगात सुद्धा फिरणार आहे.
तरी हा.
पण ते केव्हा?
केव्हा?
मध्यरात्र.
ज्यावेळी मी मंदिरातून बाहेर पडेल त्याच वेळी भक्तांनी वाहिलेल्या या वाहन माझ्या पायी घालून मी फिरतेसाठी बाहेर पडणार, पण मी कुणाला दिसणार नाही. पण मी त्या वाहना म्हणजे पादुका माझ्या पायी घातल्या हे भक्तांना कळणार ते कसं माहित आहे का?
हा, कसं कळणार?
कारण नवस फेडल्यानंतर तीच पादुका त्या मंदिरात एका ठिकाणी ठेवल्या जाते.
हा.
पण काही दिवसांना जर भक्तांनी त्या पाहिल्या तर त्या खालून धरलेल्या असतील. याचाच अर्थ या कलियुगात सुद्धा हा देव भक्ताच्या रक्षणासाठी त्या पादुका.
कैलास.